सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणुकीसाठी अक्कलकोट तालुक्यात चुरशीनं आणि शांततेत मतदान पार पडलं.
राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी पार पडलं. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी अक्कलकोट तालुक्यात अत्यंत शांततेनं आणि चुरशीनं मतदान पार पडलं. दुपारी चार वाजेपर्यंत एक्कावन्न टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. वाढत्या उन्हाचा तडाखा असतानाही वृद्ध, युवक आणि महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. दरम्यान हन्नूर इथं आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि त्यांच्या पत्नी शांभवी कल्याण शेट्टी यांनी मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी कुमठे इथं मतदानाचा हक्क बजावला. त्याचप्रमाणे स्वामी समर्थ साखर कारखान्याचे चेअरमन संजीव कुमार पाटील, स्वामी समर्थ साखर कारखान्याचे संचालक दिलीप पाटील यांनीही कुमठे इथं मतदानाचा हक्क बजावला. मतदानाचा हक्क बजावल्यानंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी हे प्रतिक्रिया व्यक्त करताना म्हणाले की आमदार राम सातपुते यांचा विजय निश्चित असून अक्कलकोट तालुक्यात त्यांना मोठं मताधिक्य मिळेल असा दावा त्यांनी केला.
मोदींच्या नेतृत्वाखाली जो अबकी बार चारसोचा पाढा माननीय मोदीजींनी या देशामध्ये दिला होता आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे जे निवडणुका चालल्यात त्या देशभरातील जनता चारशे पार करण्यासाठी खूप मोठ्या उत्साहाने, एवढ्या उन्हामध्ये सुद्धा खूप मोठ्या उत्साहात लोक मतदानासाठी बाहेर पडत आहात. अक्कलकोट विधानसभेमध्ये आणि सोलापूर लोकसभेमध्ये एकंदर प्रतिसाद बघता राम सातपुते हे मोठ्या मताधिक्याने विजयी होणार याची निश्चित खात्री मला आहे आणि अक्कलकोट तालुक्याला मोठं मताधिक्य मिळेल. जिल्ह्यात राम सातपुते साहेबांच्या मताधिक्यामध्ये सगळ्यात मोठा मताधिक्य अक्कलकोटचा असेल.
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनीही देशात नरेंद्र मोदी यांच्या रूपानं तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी मतदारांनी भरभरून कौल दिल्याचं सांगितलं.
आणि मा- माझा मतदारसंघातनं मी हायस्ट लीड आम्ही देणार आहे, याच्यात का निर्वाद सत्य आहे. आणि हा आमचं काम बघून, आमचा विकास बघून भारतीय जनता पार्टीचा मागं खंबीरपणे हा लोक आमच्या मागं खंबीरपणे उभा राहिले. सरपंच सगळं आमच्या भागातले, ग्रामपंचायत सगळं आमच्या ताब्यात असल्यामुळं, सोसायटी आमच्या ताब्यात असल्यामुळं चांगल्या प्रमाणात मतदान होणार. मतदा मतदाराचा प्रतिसाद एकदम पहिल्यापेक्षा छान आहे. पहिल्यापेक्षा आणि ऊन ऊन असल्यामुळं थोडं लोक बाहेर पडना आणि कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती करून बाहेर आणण्याचे प्रयत्न कार्यकर्ता करत. पंतप्रधान होण्यासाठी सक्षम उमेदवार नरेंद्र मोदी आहे. मोदीशिवाय पर्याय नाही. लोकांना कळून चुकलेले आहे. आपण स्वतःच्या स्वार्थासाठी कोण कुठलं पुढारी इकडे गाव असल्या ठिकाणी असं होत असतं, पण हा योग्य हा मतदान नरेंद्र मोदी साहेबांना द्यायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी मागं कमी पडले आम्ही नाही, अख्खा देशच त्यांचं मागं उभा.
एकंदरीतच अक्कलकोट तालुक्यात शांततेत आणि सुरळीत मतदान पार पडलं. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.